1960चा सिंधू जलकरार ही नेहरूंची सर्वात मोठी चूक होती. त्यावेळी त्यांनी वैयक्तिक हितासाठी राष्ट्रहिताला तिलांजली दिली, असं ट्विट करून JP नड्डांनी सिंधू जल कराराचा मुद्दा चर्चेत आणलाय आणि त्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा नेहरू आणि काँग्रेसवर निशाणा साधलाय. आणि मग तिथूनच आम्हाला प्रश्न पडला की सिंधू जलकरार ही खरोखरच नेहरूंची चूक होती का, आणि तसंच त्या कराराचे भारतावर नेमके काय परिणाम झाले, याच विषयावर आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BakharLive. तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपण JP Nadda नेमकं काय म्हणाले ते समजून घ्यायचं जर झालं तर नड्डा यांच्या म्हणण्यानुसार 1960चा सिंधू जलकरार ही नेहरूंची सर्वात मोठी चूक होती. त्यावेळी त्यांनी व्यक्तिगत हितासाठी राष्ट्रहिताला तिलांजली दिली. देशाला हे कळायला हवं की पंडित नेहरूंनी पाकिस्तानसोबत जलकरार केला. त्यावेळी त्यांनी सिंधू नदीच्या खोऱ्यातील 80% पाणी पाकिस्तानला देऊन टाकलं होतं, ज्यामुळे भारताकडे सिंधू नदीचं केवळ 20% पाणीच शिल्लक राहिलंय. नेहरूंनी घेतलेला हा असा निर्णय होता ज्यामुळे संपूर्ण भारताची जलसुरक्षा आणि राष्ट्रहितावर त्यावेळी संकट आलं. यात सर्वात आश्चर्याची बाब अशी होती की हा जलकरार 1960च्या सप्टेंबर महिन्यात झाला. त्यानंतर 2 महिन्यांनी संसदेच्या अधिवेशनात यावर प्रतिकात्मक चर्चा झाली, मात्र तेव्हा संसदेनं याकडे दुर्लक्ष केलं, ज्यामुळे आता संपूर्ण देशाला त्रास होतोय असं म्हणत नड्डा यांनी नेहरूंच्या त्या निर्णयावर निशाणा साधला. आणि नड्डा यांच्या या निशाण्यानंतर आम्ही 1960चा सिंधू जलकरार नेमका काय होता याचा अभ्यास केला. त्यानुसार जेव्हा पाकिस्तान आणि भारत यांच्यातील सीमारेषा आखली जात होती तेव्हाच दोन देशांना जोडणाऱ्या सिंधू नदीबाबत हा करार होण्याची चिन्ह दिसत होती. म्हणून भारत पाक फाळणीनंतर जवळपास 10 वर्ष या कराराबद्दल चर्चा सुरू होत्या. याच काळात पाकिस्तान आणि भारत यांच्यातील सीमारेषा सिंधू खोऱ्यातून काढली गेली. मात्र भारत पाकिस्तान फाळणीनंतर पंजाबच्या सिंचन कालव्याच्या पाणी पुरवठ्यावर अवलंबून असलेले माधोपूर आणि फिरोजपूरमधील 2 महत्त्वाचे सिंचन प्रकल्प भारतीय भूभागात आले, ज्यामुळे भारत पाकिस्तानात पाण्याच्या वापरावरून वाद निर्माण झाला. तेव्हा या वादावर तोडगा काढण्यासाठी जागतिक बँकेनं मध्यस्थी केली आणि आंतरराष्ट्रीय पुनर्रचना आणि जागतिक बँकेसोबत झालेल्या वाटाघाटींमुळे 1960ला कराची इथं सिंधू जल करारावर स्वाक्षरी झाली. पाकिस्तानचे मोहम्मद अय्यूब खान, भारताचे जवाहरलाल नेहरू आणि जागतिक बँकेचे WAB Elif यांनी या करारावर स्वाक्षरी केली. या सिंधू करारात 6 नद्यांचा वापर करण्याचे अधिकार देण्यात आले होते, ज्यातील 3 नद्यांचं पाणी भारताला तर उर्वरित 3 नद्यांचं पाणी पाकिस्तानला मिळत होतं, ज्याद्वारे दोन्ही देशातील शेती, घरगुती आणि औद्योगिक कारणासाठी समान वाटप सुनिश्चित करण्यात आलं होतं. या करारानुसार पाकिस्तानला पश्चिमेकडील सिंधू, चिनाब आणि झेलम नद्यांचं पाणी अनिर्बंध वापरासाठी देण्यात आलं होतं, तर भारताला पूर्वेकडील रावी, बियास आणि सतलज या नद्यांचं पाणी अनिर्बंध वापरासाठी देण्यात आलं होतं.
तेव्हाच या करारानुसार कायमस्वरूपी सिंधू आयोग स्थापन करण्यात आला होता, ज्या आयोगाची दरवर्षीच बैठक व्हायची, ज्याच्या माध्यमातून दोन्ही देशांमधील नद्यांच्या वापराबाबत सहकार्य आणि माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी एक यंत्रणा काम करायची. मात्र गेल्या काही वर्षात पाण्याचा वापर, राष्ट्रीय सुरक्षा आणि भूराजकीय तणाव वाढत गेला. त्यानंतर 2013मध्ये लवाद न्यायालयानं भारतानं किशनगंगा धरणातून किमान प्रवाह राखला पाहिजे, त्या पाण्याची पातळी एका विशिष्ट पातळीपेक्षा कमी करू नये, ज्यामुळे पाकिस्तानचं डाऊनस्ट्रीम हक्क सुरक्षित राहतील असा निर्णय दिला. त्यानंतर 2016ला भारतानं उरी हल्ला केला, तेव्हा भारतानं सिंधू आयोगाच्या बैठका स्थगित केल्या आणि या कराराअंतर्गत आपला वाटा जास्तीत जास्त असेल असा निर्णय घेण्यात आला, ज्यामुळे जलधोरण आणि सुरक्षेमधील पहिला थेट संबंध निर्माण झाला. त्यानंतर पुलवामा दहशतवादी हल्ला, भारत पाकिस्तानातील वादविवाद, हवामान बदल, पहलगाम हल्ला या सगळ्या घडामोडीनंतर भारतानं भारत पाकिस्तानमधील सिंधू नदीवरील कराराला भारतानं स्थगिती दिली. त्यानंतर या सिंधू जल करारावर पुन्हा एकदा प्रकर्षानं बोललं जाऊ लागलं. तसंच काश्मीरमध्ये होत असलेल्या कट्टरतावादी हल्ल्यानंतर भारतानं रक्त आणि पाणी एकत्र वाहू शकत नाही असा इशारा दिला आणि सिंधू कराराला स्थगिती देण्याची तयारी सुरू केली. मात्र आंतरराष्ट्रीय धोरणं, जागतिक बँकेसोबत झालेल्या वाटाघाटीमुळे, त्यानंतर पाकिस्तानच्या वाढलेल्या कुरापतीमुळे नेहरूंनी केलेला तो सिंधू करार भारताची मोठी अडचण ठरतोय आणि नेहरूंच्या या निर्णयाचा आजही फटका बसतोय. त्यामुळे आता नेहरूंनी केलेल्या या सिंधू कराराला स्थगिती देऊन भारतानं काही काळ तरी पाकिस्तानच्या मुसक्या आवळल्या आहेत. मात्र तरीही हा करार अजूनही अडचणीचा भाग ठरतोय. त्यामुळे आता या कराराबद्दल भारताकडून काय निर्णय घेतले जात आहेत हे बघणंही तितकंच महत्त्वाचं असणार आहे. तेव्हा या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.